नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत इचलकरंजी कार झोनमधून आपल्याला गाडी आलेली आहे. मारुती सुझुकी वाल्यांची इर्टिगा गाडी आहे व्ही डी आयमध्ये, एम एच अठ्ठेचाळीस पासिंग आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे, दहाव्या महिन्यातील रनिंग झालेलं आहे एक लाख पंधरा हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पॉवरफुल ए सी गाडीला आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. इर्टिगा व्ही डी आहे, गाडीचं पासिंग असणार आहे एम एच अठ्ठेचाळीस, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, रनिंग झालेलं आहे एक लाख पंधरा हजार किलोमीटर. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीचा लुक आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गाडी आहे, क्लीन अँड क्लिअरमध्ये. नेक्स्ट गाडी असणार आहे स्विफ्ट डिझायर गाडी आहे व्ही डी आयमध्ये, मॉडेल दोन हजार दहाचा आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, रनिंग झालेलं आहे अठ्ठ्याण्णव हजार किलोमीटर. फ्युएल याचा डिझेल व्हेरियंटवरती आहे, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये ओनली, बैठकीमध्ये कमी केली जाईल. ती गाडीची फायनल प्राईस राहणार आहे. तर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच असणार आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. स्विफ्ट डिझायर गाडी व्ही डी आयमध्ये आहे ही, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, अठ्ठ्याण्णव हजार फिरलेले आहे, डिझेल व्हेरियंटवरती आहे, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जाणार नाही, त्याची गाडीची प्राईस फायनल राहणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकता, नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. दोन हजार तेरा मॉडेल Tata Nano एल एक्समध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, एकावन्न हजार किलोमीटर फिरलेलं आहे, रनिंग झालेलं आहे. याचं इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीचे न्यू ब्रँड गाडीला आहेत, दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे नव्वद हजार रुपये, याच्यामध्ये थोडेफार कमी केले जातील. Tata Nano एल एक्समध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, एक्कावन्न हजार किलोमीटर फिरलेलं आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर दोन गाडीला न्यू ब्रँड आहेत आणि दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. नव्वद हजार गाडीची प्राईस कोट केलेली, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला अशा पद्धतीने अजून पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे प्लेलिस्टची, त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकताय. त्यासोबतच तुम्ही गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असला तर, तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथे फक्त गाडींच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करणाऱ्यांनीच जॉईन व्हावे. तिथं अशाच पद्धतीचे फोटोज व्हिडिओज अपडेट होत असतात, तर नक्कीच त्यांनी जॉईन व्हावा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे दोन हजार अकरा मॉडेलची पाचव्या महिन्यातील Alto K ten V X आयमध्ये सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
पन्नास हजार सहाशे किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. लेदर कुशन, सीट कुशन आहेत गाडीला. ऐंशी टक्केमध्ये टायर आहेत. सेकंड की सुद्धा गाडीची अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. हुंडाईवाल्यांची I twenty Asta मॉडेलमध्ये, टॉप मॉडेलमध्ये, नऊ तीन दोन हजार बाराचं मॉडेल आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचं संपलेलं आहे. रनिंग झालेलं आहे सत्तर हजार किलोमीटर. टायर गाडीला सत्तर टक्केमध्ये बटनमध्ये आहेत. ऑटो मिरर गाडीला आहेत, एअरबॅग आहेत, मॅगव्हील्स गाडीला आहेत, लेदर सीट कवरसुद्धा गाडीला आहेत. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. गाडीवरती लोनसुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर मी पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून कोणत्या गाडींचा रिव्ह्यू पाहिजे असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ आपण नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. भक्ती एजन्सी यांच्याकडून टाटावाल्यांची विस्टा गाडी आहे. मॉडेल व्ही एक्समध्ये आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, नवव्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी रनिंग झालेला आहे एक लाख नव्वद हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणाऱ्या भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला अजून आपल्या च्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिली आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. तिथे आपण बरेच व्हिडिओजचे लिंक्स आपण दिलेले आहेत, तर तुम्हाला गाईडलाईनमध्ये भेटून जातील. को तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल. यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीची गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.